मिर्जेत राष्ट्रवादीकडे प्रबळ पदाधिकारी व गट असल्याने मिरज विधानसभा हे अजित पवार गटानेच लढवावी महादेव दोबडेबा पदाधिकाऱ्यांची मागणी मिरज विधानसभा मतदारसंघात येथील सामाजिक समीकरणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाला अनुकूल आहेत राष्ट्रवादीकडे इथं प्रबळ पदाधिकारी व गट असल्यानं मिरजेची जागा आपल्या पक्षानेच लढवावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाचे अल्पसंख्याक प्रदेश अध्यक्ष माजी महापौर इंद्रिस नायकवडी यांच्या नेतृत्वाखाली मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी केली आहे मिरज मतदारसंघातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी पक्षाचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेतली यावेळी कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री पवार यांना माहिती दिली की पक्षातर्फे मतदारसंघात मोठ्या शासकीय योजना नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी योजना राबवण्यात आल्या आहेत त्याचबरोबर मिरज विधानसभा मतदारसंघात लाडकी बहीण योजनेचा लाखो लाभ महिलांपर्यंत पोहोचवण्यात आलाय येथील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे यांची लाडकी बहीण योजना समितीमध्ये समावेश आहे त्यांनी विशेष प्रयत्न करून अधिकाधिक महिलांना या योजनेचा लाभ मिळवून दिलाय त्याचबरोबर मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये धर्मनिरपेक्ष पक्षांना अनुकूल वातावरण आहे त्यामुळे अजितदादा पवार गटाला अशी मागणी यावेळी करण्यात आल्याचं महादेव दबडे यांनी सांगितले यावेळी पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष विष्णू माने जिल्हा कार्याध्यक्ष माजी नगरसेवक जमील बागवान माजी महापौर दिग्विजय सूर्यवशी माजी नगरसेवक अतहर नायकवडी जिल्हा उपाध्यक्ष हर्षल सावंत यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते